मोबाईल खाली, ए मोबाईल खाली तुझा.
अभिवादन
ओय राजा, बंद करा मोबाईल.
सर, अभिवादन सर, अभिवादन करण्या अभिवादन करण्यासाठी आपण पोहोचलात.
खाली व्हा, खाली व्हा अजून जरा. हा, हो,
कशी व्यवस्था दिसली तुम्हाला? लाखो अनुयायी या ठिकाणी अभिवादनासाठी येत असतात.
सुशोभीकरणाचं जे काम आहे ते अजून अर्धवट आहे.
नाही, मला वाटतं शासनाकडून असणारं लोकांच्या सोयीची जी व्यवस्था आहे तिचं नियोजन चांगल्या पद्धतीने झाले असं मी त्या ठिकाणी म्हणेन. येण्या जाण्याची असणारी व्यवस्था सुद्धा आहे त्या ठिकाणी. स्तंभाचं असणारं शोभीकरणाची सुरुवात आहे, ती मला वाटतं पूर्ण होईल सात साडेसात वाजेपर्यंत. हा एक इतिहास आहे, मानवतेचा इतिहास या देशातला असं मी त्या ठिकाणी मानतो. जातीप्रथेची जी व्यवस्था होती त्या जातीप्रथेच्या व्यवस्थेच्या विरोधातला हा एक लढा होता आणि तो लढा जिंकला गेला आणि एक नवीन भारताचा असणारा पर्व या ठिकाणी सुरुवात झाला. ही वस्तुस्थिती आहे की ह्या लढ्या जिंकल्यामुळे असणारं ब्रिटिशांचं राज्य हे पूर्णपणे भारतावरती इस्टॅब्लिश झालं आणि पण एक नवी विचारसरणी ज्याला आपण म्हणतो ती सुरुवात झाली आणि देशाची तोपर्यंत उभारणी नव्हती, ती भारतीय देशाची असणारी उभारणी सुरुवात झाली. हे मला वाटतं एक या लढ्यातून असणारा सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतो.
अ, पालिकेच्या निवडणुका सुरू आहेत आणि अनेक ठिकाणी अ, युती आघाडी यामध्ये अनेक जण
साहेब,
फक्त सैनिक दलाच्या सैनिकांना विनंती
कन्फ्युज होते. कार्यकर्त्यांना
Thank you.
आहे, तिकडचे क्राऊड जे असतो पाच नंबर लेन मध्ये टाका.
उमेदवारी मिळाली नाही, डावलले गेले.
पाच नंबर लेन, पाच नंबर लेन खाली
आपल्याकडे किती
नाही नाही, आमच्या इथे असताना पक्षाच्या कार्यकर्त्यालाच आम्ही दिल्या.
आहे.
म्हणजे मुंबई हे उदाहरण आहे की
हे मधली लेन, हा हा त्या लेनला टाका.
काही जागा ह्या जास्ती देण्या, म्हणजे
पुढे पुढे सरकवा.
आमच्यापेक्षा काँग्रेसकडे असताना चांगले उमेदवार होते, तेव्हा आम्ही त्या सीट्स काँग्रेसला परत केल्या आणि त्यांच्याकडून दुसऱ्या जागा आम्ही मागून घेतल्या.
सर
पुण्यात देखील
Thank you.
काँग्रेसमध्ये सर
पुण्यात देखील
हे तुम्हाला
मुंबईमध्ये
महाविकास आघाडीसोबत बोलणं चालू होतं.
असताना तुम्हाला असताना राजकारण ज्यावेळेस करत असता त्यावेळेस कार्यकर्त्यांसाठी करता हेच हे बरोबर आहे, पण त्याच्याच बरोबर असताना नीतिमत्तेचं राजकारण करता हेही तुम्हाला बघावं लागतं.
पुण्यात देखील महाविकास आघाडीसोबत बोलणं सुरू होतं. तीस ते पस्तीस जागा मागितल्या होत्या. नेमकं काय झालं?
काय thank you,
sir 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 मुंबईमध्ये मुंबईमध्ये काँग्रेस बरोबर तुमची युती झाली, बासष्ट जागा मिळाल्या, मात्र एंड मुमेंटला
पण सर,
thank you, thank you.
तुम्हाला सोळा जागा मिळाल्या नाही, उमेदवारच मिळाले नाही सर.
Ajit पवारांकडून गुन्हेगारांना उमेदवार.